वा को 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 को. हा ये बहु ये, अरे हा हे जोराने वाजतंय. हे बघ काका अजून एक देत आहेत. ठीक आहे, अजून काय घ्यायचं? इकडे इकडे, आत नाही, आत नाही, आत नाही. हा अजून काय? हा तर मित्रांनो इथे आम्ही फटाके घेत आहेत. तर बल्ल्या याच्यातल्या दोन गोळ्या द्या. हे नागगोळी बल्ल्या बघ, नागगोळी बघ, ते बघ. हे फटाके जोरात वाजतायत बाबू. हे नाही. हाँ दो दे, पाँच को एक है ना?
हाँ.
हे धर, हे पकड, हे पकड. झाले ना खुश ना बोलो, खुश का? और एक वो जो है ऐसा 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 पटाखे टाइप का रहता है ना वो, ऐसा
माचिस वाला.
हाँ माचिस वाला.
तो ये वाला क्या?
हाँ है क्या उसमें? वो अभी अभी चेक करके गया था.
माचिस बॉम्ब माचिस बॉम्ब ऐसे फेंकने का.
हाँ हाँ, तो इसमें एक दिखाइए ना कैसे कहाँ से फेंकना उसको एक बार अभी.
वो बचपने जमेगा वो बच्चे को.
नहीं मैं बता दूंगा उसको, मैं दिखा दूंगा. कितने का है वो?
20 रुपये का.
कहाँ से जलाना उसको?
उसको इधर से जलाने का, इस साइड से.
कौन सी साइड से? वाइट वाले साइड से?
हाँ.
पक्का ना, नहीं तो हाथ में फटना नहीं चाहिए.
तो लगेगा, फेंकेगा तो फेंक.
ओके ओके, दे दीजिए वो. बबलू हे बघ, हे बघ, याचे पण फटाके वाजवू आपण. ए ए वो दीदी का है, दीदी का है. ये कितना हो गया देखो. चल चल चल, 50 हो गया ना?
एक दो दोगे?
हाँ दो दे दीजिए. धर.
चलो कैरी.
ए बाबू हे धर, हे धर कॅरी बॅग घे. चला बल्लून आम्ही फटाके फोडत आहे. तर अगं थांब बाळा, तसं आहे सगळ्या तू नाक गोळ्या बाळा हे केलंस ना तू. काय तू बाबू इथे आहेत, इथे बघ किती शिल्लक आहे, एवढा आहे. आणखीन हे कळतच नाही. बाबू नाक गोळ्या कुठे टाकल्यास तू? सगळ्या पडल्या त्यातल्या. हा कुठं टाकल्या? कुठं ते वाजतंय? वाव को, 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 को. वाव, नागगोळ्या, नागगोळ्या आहेत. आले का, आले का? वाव वाव, किती छान आलेत बघ.
Wow, amazing. Wow पिल्लू, तुला आवडलं का? तुला आवडलं का? हा? छान आहे ना? हा, बाळाच्या नागगोळ्या आहेत सगळ्या. हा. मस्त आहे ना? तर मित्रांनो, बल्ल्याने अशा नागगोळ्या लावलेल्या होत्या आणि खूप छान नागगोळ्या आल्यात. किती मोठ्या आल्यात बघ ना. आले ना? थांब थांब थांब, नको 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 हे करू. पूजा, हे मग कसल्या भारी नागगोळ्या आल्यात. बल्लू, आपण नागगोळ्या दाखवले ना? वाव. तर मित्रांनो, बेला इथे छोट्या छोट्या ज्या या पटाक्या आहेत त्या पटाक्या वाजवत आहे. आणखीन इथे खूप एन्जॉय करते. अरे बापरे, लागली का ग? Wow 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 wow. आवाज आला का? जोरात आवाज आला का?
ए बाई, माझ्या अंगावर
नाही नाही, तिकडे टाक ना ग. तू काय, तू तू आपण व्हिडिओ बनवतोय ना. अग तिकडे टाक ना पिल्लू. काय चाललंय?